हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महिना दुधाचा चहा पिणे बंद केल्यास आपल्या शरीरात काय बदल होतील याविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दुधाचा चहा म्हणजे भारतीयांचे पहिले प्रेम. आपल्यातील अनेकांच्या सकाळची सुरुवात एक कप गरम दुधाच्या चहाने होते आणि नाही नाही म्हणता झोप किंवा थकवा कमी करण्यासाठी सुद्धा दिवसभरात अनेक वेळा चहाचे सेवन केले जाते. पण दुधाच्या चहाचे तुमच्या आरोग्यावर कोणते परिणाम होऊ शकतात हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? तर एक महिना दुधाचा चहा न प्यायल्यास तुमच्या शरीरात कोणते बदल दिसून येतात याबद्दल जाणून घेऊया. दुधाचा चहा शरीरासाठी खरंच हानिकारक आहे का? दुधाच्या चहामध्ये कॅफीन, साखर व टॅनिनचे प्रमाण जास्त असते. याच्या अतिसेवनाने तुमच्या आरोग्याचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. कॅफीन. कॅफीन तुमच्या शरीराला उत्तेजित करते, जे झोपेमध्ये व्यत्यय आणू शकते. त्याचबरोबर तुमची चिंता आणि हृदयगती देखील वाढवू शकते. साखर. अतिरिक्त साखर तुम्हाला लठ्ठपणा, मधुमेह व दातांच्या समस्यांना सामोरे जाण्यास कारणीभूत ठरू शकते. टॅनिन. टॅनिन शरीरातील पोषक घटकांच्या पोषणात अडथळा आणतो, ज्यामुळे शरीरात पौष्टिकतेची कमतरता निर्माण होऊ शकते. तर महिनाभर दुधाचा चहा प्यायला नाही तर काय होईल? 1. वजन कमी करणे शक्य. दुधाच्या चहामध्ये असलेले कॅलरीज आणि साखर हे घटक वजन वाढण्यास प्रामुख्याने कारणीभूत आहेत. दुधाच्या चहाचे सेवन कमी केल्याने तुमच्या शरीरातील कॅलरीजचे प्रमाण कमी होऊन तुमचे वजन कमी होण्यास मदत होईल. 2. पचन सुधारण्यास मदत. दुधाच्या चहामध्ये असलेले कॅफीन आणि टॅनिनमुळे पचन मंदावते आणि ॲसिडिटीची समस्या वाढते. दुधाचा चहा कमी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते आणि ॲसिडिटीची समस्या कमी होते.
3. झोपेच्या गुणवत्तेत सुधारणा. कॅफीनमुळे झोपेमध्ये व्यत्यय येतो. दुधाचा चहा कमी केल्याने तुमच्या झोपेची गुणवत्ता सुधारेल आणि तुम्हाला दिवसभर उत्साही वाटेल. 4. चमकदार त्वचेचा लाभ. दुधाच्या चहामध्ये असलेल्या साखरेमुळे त्वचेचे नुकसान होऊ शकते आणि मुरमे येऊ शकतात. दुधाच्या चहाचे सेवन कमी केल्याने तुमची त्वचा निरोगी आणि चमकदार दिसेल. 5. दिवसभराचा उत्साह. दुधाचा चहा प्यायल्याने सुरुवातीला ऊर्जेचे प्रमाण वाढते, पण नंतर थकवा जाणवतो. दुधाचा चहा कमी प्यायल्याने तुम्हाला दिवसभर उत्साही वाटण्यास मदत होईल. 6. हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत. दुधाचा चहा देखील हृदयविकाराचा धोका वाढवू शकतो. त्यामुळे दुधाचा चहा न प्यायल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत मिळू शकते. आता कशी सोडवावी दुधाचा चहा पिण्याची सवय? आपल्यातील अनेकांना चहा पिण्याची इतकी सवय असते की ती सोडणे खूप कठीण जाते. मग अशा वेळी चहा पिण्याची सवय हळूहळू कमी करा. दुधाचा चहा एकाच वेळी पूर्ण बंद करण्याऐवजी या पद्धतीचा अवलंब करून बघा. दुधाच्या चहाला पर्याय काय? दुधाच्या चहाऐवजी तुम्ही हर्बल टी, ग्रीन टी किंवा फळांचा रस पिऊ शकता. तुम्ही कमी साखर किंवा साखरविरहित दुधाचा चहा बनवू शकता. जेव्हा तुम्हाला दुधाचा चहा प्यावासा वाटतो तेव्हा स्वतःला व्यग्र ठेवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.